अर्धवट सोडून काय याला काय अर्थ?
हा अर्धवट नाही आहे, बाकीचे विषय घेऊ नका, बा बाकीचे विषय घेऊ नका तुम्ही.
अर्धवट आमचे प्रश्न राहिले ना, आमचे प्रश्न राहिले, तुम्ही अर्धवट चालले सोडून.
नाही, तुम्ही तुम्ही ह्याच्याबद्दल बोला.
तुम्ही बोलवलं कशाला? तुम्ही उठून गेल्यावर कसा विचारायचं?
मगापासून काय केलं तुम्ही?
तुम्ही एकतर बोलवता
एवढ्यासारखं बोलू नका, आवाज चढवू नको. या इश्यू संदर्भामध्ये आपले आपले काय प्रश्न असतील तर आपण विचारावे, कारण एक एक हां
इश्यूच्या संदर्भातच आहे, कारण डॉक्टर तावरेंशी संबंधित प्रश्न आहे, हा वेगळा प्रश्न नाही.
हा इतर कुठल्या डॉक्टरांशी संबंधित प्रश्न नाहीये, त्यामुळे तुम्हाला विचारलं.
सर, गेले दोन तीन वर्षात डॉक्टर तावरेचं नाव येत आहे. Lalit Patil case, kidney case, this case. So why has he been given the charge of medical superintendent when so many cases are there against him?
नाही आता
What is the D M E R stand over here?
नाही तर डी एम आरचा स्टँड मी नाही सांगू शकत. एक अधिष्ठाता अधिष्ठाता म्हणून मी सांगू शकतो.
प्रश्न क्लिअर करा. आपण एक एक प्रश्न घेऊया, एक एक प्रश्न.
एक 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 एक
डॉक्टर तावरे यांच्या संदर्भात तुमचा क्लिअरन्स द्या.
हा तावरेंच्या संबंधामध्ये मी सांगतो की ते एक पत्र जे आहे ते आपल्याला माहिती आहे, जे मीडियावरती आहे. एक पत्र जे आहे, एक पत्र जे एक आमदार महोदय आहे त्यांनी ते पत्र दिलेलं आहे, त्याच्यावरती आमचे मंत्री आमचे मंत्री ते त्याच्या ते पत्र ऑलरेडी आहे.
काय काय आवाज आला? कोण आहेत आमदार ते? सांगायला पाहिजे त्यांचं नाव लिहायला पाहिजे सर.
नाही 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 घाबरायचं काय,
ऑफिशियल
ऑफिशियल पत्र आहे, त्याच्यावर नाव असेल, ऑफिशियल पत्र आहे, त्याच्यावर नाव असेल तर नाव सांगा.
कोणत्या आमदाराचं पत्र आहे त्याच्यामध्ये? कोणत्या आमदाराच्या शिफारशीनुसार तुम्ही ते पत्र पुढे फॉरवर्ड केलेलं?
ते पत्र जे आहे ते
आमदार कोण होते?
Sir, it is a written letter.
आमदार आमदार आम आमदार आमदार सुनील टिंगरे यांनी ते पत्र दिलेलं होतं.
आमदाराचं नाव सांगू
काय पत्रामध्ये मजकूर काय होता
ते ते पत्र ते पत्र आता माझ्याजवळ नाही, डिटेल मला नाही. त्याच्यावरती सांगतो की त्या पत्रावरती आमच्या मंत्री महोदयांनी लिहिलेलं होतं अधिष्ठाता यांना की डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे कार्यभार द्यावा, कारण ते प्राध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि जे त्यावेळी जे सुपरिटेंडेंट होते ते प्राध्यापक नव्हते. तर प्रा हे मेडिकल काउन्सिलच्या त्या नियमाप्रमाणे जे प्राध्यापक असतात त्यांना सुपरिटेंडेंट या पदावरती नियुक्ती देणं क्रमप्राप्त असतं, अशा पद्धतीचा त्याच्यावरती मजकूर होता. आणि त्या आदेशाला अन्वये मी, कारण मला डीनना तो डीनना एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढावी लागते, तर तशा पद्धतीची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मी काढलेली होती.
डॉक्टर डॉक्टर तावरे हे ससून रुग्णालयात कुठलंही काही प्रकरण असो त्यांचं नाव याच्यामध्ये अनेकदा समोर आलेलं आहे.
त्यांचं नाव आहे.
मग ते किडनी प्रकरण असो, नुकतं झालं उंदीर चावून एक रुग्ण दगावला ते प्रकरण असो, एवढी सगळी प्रकरण असताना तुम्ही त्याला एका डिपार्टमेंटची जबाबदारी देता. तुमचं अधिष्ठाता यांना तर तुमचं काम नाहीये का? म्हणजे सराईत माणसाला अशा प्रकारचं पद देणं कितपत योग्य आहे?
मंत्री महोदयांना तुम्ही का कल्पना दिली नाही?
आणि याला सर, याला तरी प्रश्न की अजय तावरे सोडून दुसरे अधिकारी नाही आहेत का?
सर, माझा एक प्रश्न आहे.
तुम्ही आता याच्या या या याच्या संबंधानं बोलायला पाहिजे. नाही नाही, बाकी बाकी सगळे
सोडून जाऊ नका, असं अर्धवट नका सोडून जाऊ.
बाकी चला,
अर्धवट अर्धवट सोडून जाऊ नका.
thank you thank you.
पूर्ण अर्धवट सोडून अर्धवट सोडून काय सर, याला काय अर्थ आहे? तुम्ही बोलवलं म्हणून आलो आम्ही, तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही आलो.
अर्धवट नाही आहे, अर्धवट नाही आहे. बाकी बाकीचे विषय घेऊ नका, बा बाकीचे विषय घेऊ नका तुम्ही.
अर्धवट आमचे प्रश्न राहिले ना, आमचे प्रश्न राहिले, या प्रकरणाच्या संदर्भातले प्रश्न राहिले आणि तुम्ही अर्धवट चालले सोडून.
नाही नाही, तुम्ही काही बोलत राहता. नाही, तुम्ही तुम्ही याच्याबद्दल बोला.
तुम्ही बोलवलं कशाला? तुम्ही उठून गेल्यावर कसं विचारायचं?
मगापासून काय केलं तुम्ही?
तुम्ही एकतर बोलवता पत्रकारांना आणि उत्तर देत नाही.
एवढ्यासारखं बोलता. माय माईक बोलू नका, आवाज चढवू नको तू, तो आवाज चढवू नको.
हा, तुम्ही एकतर बोलवता आणि उत्तर उत्तर काळासाहेब, काळेसाहेब प्रश्नांची उत्तर देत ना. काळेसाहेब, काळेसाहेब.
चला चला.
बस बस.
काढलं का?